नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर दोन दिवसापासून पन्नास खोके शिवतारे ओके, पलटूराम शिवतारे हा हॅशटॅग महाराष्ट्रामध्ये ट्रेंड करतोय. याचं कारण म्हणजे विजय शिवतारे यांना त्यांच्याच एका कार्यकर्त्याने खूप खरमरीत पत्र लिहिलेलं आहे. पत्राचं कारण म्हणजे शिवतारे जे याच्या आधी अजित पवारांच्या विरोधात खूप जास्त टोकाचं कायम बोलत होते आणि काल त्यांनी आपली तलवार म्यान केली आहे आणि आता हे सगळेजण सोबत आहे असं आपल्याला दिसत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या एका कार्यकर्त्याने पत्र लिहिलं. पत्र फार इंटरेस्टिंग आहे, मी तुम्हाला वाचून दाखवते. काय म्हणतोय हा कार्यकर्ता. पुरंदरचा तह असं त्यांनी टायटल दिलंय. प्रति श्री विजय बापू शिवतारे, Shivsena नेते पुरंदर. सन व्ही व्ही बापू, तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी तुम्ही बंडाची भूमिका घेऊन Baramati लोकसभेची निवडणूक अपक्ष लढवण्याचा निर्धार केला. त्यानंतर मीडियाने तुम्हाला अगदी डोक्यावर घेतलं. दर अर्ध्या तासाच्या बुलेटिनला तुमची स्फोटक विधाने गाजू लागली. चॅनल कुठलंही लावा, दिसणार फक्त शिवतारे बापू, हे ठरलेलं. त्यानंतर तुम्ही जेजुरीच्या खंडोबाच्या साक्षीने एल्गार पुकारला. पुढे तुमचे दौरे, भेटीगाठी, पत्रकार परिषद गाजू लागल्या आणि तुम्ही सुद्धा अगदी राणा भीमदेवी थाटाने बोलत राहिलात. आरोप, टीका टिप्पणी करू लागलात. काही झालं तरी आता माघार नाही, Baramati कोणाची जहागिरी नाही असं तुम्ही म्हणत होतात. अशी पुढे हा कार्यकर्ता म्हणतो की तुम्हाला समर्थक मिळाले, मायबाप जनता, कार्यकर्ते, पदाधिकारी यांची वज्रमूठ तुम्ही उभी केली. प्रसंगी Shivsena चा राजीनामा देऊ, पण आता निर्णय घेतलाय, ही तुमची भूमिका अवघ्या महाराष्ट्रामध्ये गाजली. घोडा मैदान जवळ आलं असताना बापू तुम्ही तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अचानक माघार घेतली आणि आमचीही मोठी अडचण झाली, असा हा कार्यकर्ता म्हणतो. पुढे म्हणतो, अजित पवारांची गुर्मी तशीच आहे, ते उर्मट आहेत, पण अजित पवारांना तो पश्चाताप नाही. जणू काही लोकांना फसवणे हा त्यांचा जन्मजात अधिकार असल्यासारखे ते वागत आहेत. इथून मतदान घेऊन त्या जागेवर राज्यात, देशात ब्लॅकमेलिंग केलं जात आहे. हा ब्रह्मराक्षस आम्हीच तयार केला आहे. या पापाचं परिमार्जन आम्हा मतदारांनाच करावं लागेल. या रामायणातल्या रावणाच्या विरोधात लढणारा, रामाच्या बरोबर असणारा बिभीषण विजय शिवतारे आहे, अशी ही टीका बापू तुम्हीच केली होती. मात्र आज तुम्हाला अजित पवारांचा काय साक्षात्कार झाला आहे? आता तुम्ही रामायणातले बिभीषण आहात की नाही हेही आम्हाला कळू द्या. बापू, पवारांच्या विरोधातल्या पाच लाख ऐंशी हजार मतदारांनी आता नेमकं काय करायचं? आता तुम्हाला Ajit pawar उर्मट व नालायक वाटत नाहीत का? तुमच्याच भाषेत त्यांची गुर्मी आणि माज उतरला आहे का? सुनेत्रा पवार या अजित पवारांच्या पत्नी आहेत म्हणून आम्ही त्यांना मतदान द्यायचं का?
त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे असा प्रश्न तुम्हीच उपस्थित केला होता. मग आता आम्ही मतदार म्हणून सुनेत्रा वहिनींना मतदान करायचं का आणि कशासाठी, यावरही बापू तुम्हीच अधिकारवाणांनी प्रकाश टाकला तर बरं होईल. पुढे म्हणतो, बापू मी तुमचा कट्टर समर्थक आहे. तुमच्या राजकीय प्रवासात कायम तुमच्या पाठीशी उभा असतो आणि राहीनसुद्धा. तुम्ही म्हणाल तसं आजपर्यंत करीत आलो आहे. दोन हजार एकोणीसला सुद्धा Ajit pawar यांच्या समर्थकांशी तुमच्यामुळे भांडलो आहे, कारण तुम्ही माझे नेते आहात. पण काल माझा नेता असा संधीसाधू, लेचापेचा, छक्केपंजे करणारा आणि पोटात एक आणि ओठात एक असणारा निघाला, याचं फार वाईट वाटलं. I repeat, काल माझा नेता असा संधीसाधू, लेचापेचा, छक्केपंजे करणारा आणि पोटात एक आणि ओठात एक ठेवणारा निघाला, याचं फार वाईट वाटलं. बापू, ज्या मीडियाने तुम्हाला डोक्यावर घेतलं त्याच मीडियाने तुमची लया फार घालवून टाकली. सोशल मीडियात तर तुम्हाला महाराष्ट्राचा पलटूराम हॅशटॅग फिरवला जातो आहे. पुरंदरचा मांडवली सम्राट, पाकिट भेटलं का, घूम जाओ, शिवतारे जमीन पर, शेवटी आपला आवाका दाखवला, पन्नास खोके शिवतारे ओके असे हॅशटॅग ट्रेंड करतायत. अजित पवारला माझा आवाका कळेल म्हणणारे तुम्ही आवाका दाखवण्याच्या आधीच शेपूट घातलं. पुढे तो म्हणतो, मुख्यमंत्र्यांना माझ्यामुळे अडचण होत आहे हे खतगावकर यांनी सांगितले असे बाळबोध समर्थन करणाऱ्या विजय शिवतारेंना हे आधी समजलं नव्हतं का? आता त्या पाच लाख ऐंशी हजार पवार विरोधी मतदारांनी नेमकं काय करायचं ज्याच्याविषयी तुम्ही बोलत होतात, हे तुम्ही सांगू शकाल का? तुम्ही स्वतः हा घटनाक्रम आठवून घडवून आणला की तुमचा बोलविता धनी दुसराच कोणी होता? तुम्ही कुणाची स्क्रिप्ट वाचत होतात? कुणाची स्क्रिप्ट वाच वाचत होतात? तुम्ही जो अजित पवारांच्या विरोधात आरोप करत होतात, मे बी ती स्क्रिप्ट फडणवीसांनी तुम्हाला दिली होती असं काही लोक म्हणाले. तर तुम्ही कोणाची स्क्रिप्ट वाचत होतात? आता तुमची वैयक्तिक भूमिका काय आहे? आज तुमची राजकीय विश्वासार्हता शिल्लक आहे का? तुम्ही म्हणजे फाडा पोस्टर निकला चुहा नव्हेत का? आदरणीय बापू, याचीही उत्तरे तुम्हीच दिली पाहिजे. पुढे तो म्हणतो, असो, हे सगळं वाचून तुम्हाला राग येईल, चिडचिड होईल, पण बापू तुमचा कार्यकर्ता म्हणून मी समर्थन केलं तेव्हा अख्खा गावानं दस्तूरखुद्द अजित पवार यांच्या समर्थकांनी आणि कार्यकर्त्यांनी मला वेड्यात काढलं होतं की मी का तुमचं समर्थन करतोय. तुम्हाला पोपटलाल म्हणलं, त्यामुळे मी चिडून सर्व पै पाहुणे, नातेवाईक, आप्तेष्ट, सगळे सोयरे, मित्रपरिवार गावात आणि तालुक्यात तुमचा प्रचार केला, तुमची भूमिका लोकांना समजावून सांगितली. पण आज आज तुम्हीच तुमची भूमिका बदलली आहे.
पण आज आज तुम्ही माघार घेतली आणि माझी गोची झाली. आता लोक फोन करून माझ्यासह तुमचाही उद्धार करू लागलेत, त्यामुळे मी फोन क बंद करून बसलोय. म्हणून आता तुम्हीच एखादी पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या प्रश्नाची सविस्तर उत्तरं द्या. तसाही पत्रकार परिषद घेऊन गोंधळ घालण्याचा तुम्हाला जुनाच नाद आहे. जे जमेल तेवढं करावं, माझी अडचण होत आहे. तुर्तास तरी थांबतो. कळावे, आपला कट्टर कार्यकर्ता. असं म्हणून स्वतःचं नाव न लिहिता एका कार्यकर्त्यांनी शिवतारेंना लिहिलेलं हे पत्र आहे. तुम्ही या सगळ्या घडामोडी पाहत असाल तर तुम्हाला या पत्राविषयी, शिवतारेंच्या भूमिकेविषयी आणि एकंदरच महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्याविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणी असतील शिवतारे किंवा या सगळ्या घडामोडीमध्ये इंटरेस्टेड तर त्यांना हा व्हिडिओ पाठवा. थांबूया. Thank you so much.